नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजराची रवा वापरून मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच खूप आवडेल. आता गणेश जयंती जवळ आलेली आहे, त्यासाठी सुद्धा ही छान अशी रेसिपी आहे. तर इथे पाव किलो गाजरं घेतलेली आहेत आणि गाजर बघू शकता एकदम लाल चुटूक आहे. शक्यतो अशी गाजर वापरायची, ती गोडसर असतात. आता गाजराचा टोकाचा भाग आणि असा मुळाचा भाग थोडासा काढून टाकायचा. यानंतर एक पिलर घ्यायचं आणि पिलरने या गाजरावरची जी बारीक बारीक मुळं असतात ती काढायची. तर अगदी हलक्या हाताने हे पिलर या गाजरांवर फिरवायचं, कारण आपल्याला फक्त यावरची बारीक बारीक जी मुळं आहेत तीच फक्त काढायची आहेत. तर बघू शकता अगदी हलक्या हाताने हे पिलर मी गाजरावर फिरवत आहे. आणि इथे आता सर्व गाजरावरची मुळं काढून झालेली आहेत. तर हे गाजर आपण आता स्वच्छ धुवून घेऊयात. तर आता गाजर इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता हे गाजर आपण मोठ्या किसणीने किसून घेऊयात. तर इथे एखादं मोठं ताट, प्लेट किंवा एखादा मोठा ट्रे घ्यायचा व त्यावरती ही किसणी पहा, ही मोठी किसणी आहे. आपल्याला इथे बारक्या किसणीचा वापर नाही करायचा, केला तरी हरकत नाही, पण मोठ्या किसणीचा खीस हा अगदी छान पडतो, म्हणून शक्यतो मोठी किसणी वापरायची. तर हे पहा किती लांब सडक असा खीस पडतो. आता सर्व गाजरं आपण इथे खिसून घेऊयात. आता हे पहा सर्व गाजरांचा खीस इथे आपण करून घेतलेला आहे आणि बघू शकताय लांब सडक खीस असा किती सुंदर दिसतो, म्हणून शक्यतो मोठ्याच खिसणीचा वापर करायचा. आता यानंतर गाजराचा खीस आपण वाटीने मोजून पाहूया. तर घरातील ही वाटी घेतलेली आहे आणि त्याने आपण हे थोडंसं मोजमाप करून घेऊया. तर या वाटीने सपाट वाटी भरून अडीच वाटी खीस हा तयार झालेला आहे. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं, ज्याच्यामध्ये आपण ही रेसिपी बनवणार आहोत तेच भांडं इथे ठेवायचं व या भांड्यामध्ये आता पाव वाटी रवा चांगला भाजून घ्यायचा. तर इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. आपण नेहमीचा रवा म्हणजे ज्याने आपण शिरा किंवा उपमा करतो तो रवा इथे वापरला तरीही चालेल. तर सगळ्यात आधी रवा इथे चांगला भाजून घ्यायचा. तर रवा इथे चांगला भाजलेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता पुन्हा हे भांडं गॅसवर ठेवायचं व हे भांडं थोडंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा तूप घालायचं. त्यानंतर गाजराचा खीस यामध्ये घालायचा आणि या तुपामध्ये चांगला परतवून घ्यायचा. तर खूप वेळ नाही भाजत बसायचं, फक्त हलकाच कलर चेंज होईपर्यंत हे आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय सुरुवातीला हे एकदम लाल भडक होतं आणि आता याचा कलर हळूहळू बदलत आहे. तर फक्त दीड ते दोन मिनटं हे गाजर यामध्ये परतवून घ्यायचं. आता यानंतर भाजून ठेवलेला रवा यामध्ये घालायचा व यामध्ये तो चांगला मिक्स करून घ्यायचा.
तर रवा आधीच भाजून घेतल्यामुळे यामध्ये पुन्हा याला जास्त भाजत बसण्याची गरज नाही, फक्त तो चांगला इथे मिक्स करून घ्यायचा. आता यानंतर अर्धा लिटर दूध घालायचं. तर इथे पॅकेटमधलंच दूध वापरलेलं आहे, गाईचं म्हशीचं कोणतंही दूध आपण इथे वापरू शकतो. तर यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे अधूनमधून हे दूध असं ढवळत राहायचं, नाहीतर काय होईल, रवा खाली लागू शकतो. आता यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातलं तर तो पदार्थ अगदी रुचकर होतो, त्याची चव अजून वाढते. आता पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल. आता याला एक चांगली उकळी आणायची, तर उकळी येईपर्यंत हे आपल्याला असंच अधूनमधून ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता आता उकळी आलेली आहे, तर पुन्हा याला चांगलं ढवळून घ्यायचं. यानंतर अर्धी वाटी साखर घालायची. तर अर्ध्या लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. यापेक्षा जास्त घातली तर खूप गोड होईल, कारण गाजर हे थोडंसं गोडच असतं, पण तुम्हाला जास्तच गोड खायची इच्छा असेल तर यामध्ये आपण थोडीशी साखर वाढवू शकतो. आता यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर वेलची पावडरीचा स्वाद अगदी छान येतो म्हणून ते वेलची पावडर घातलेली आहे. तुम्हाला नको असेल तर आपण स्किपसुद्धा करू शकतो. तसेच यानंतर जर आवडत असतील तर ड्रायफ्रूट्सचे काही तुकडे घालायचे. तर इथे मी काजू, बदाम, मनुके वापरलेले आहेत. जर घालायचे नसतील तर हे सुद्धा आपण स्किप करू शकतो. आता इथे खीर बघू शकताय किती दाटसर खीर इथे तयार झालेली आहे, कारण यामध्ये आपण बारीक रवा वापरलेला आहे. जर बारीक रवा वापरला तर खीर अगदी दाटसर तयार होते आणि जर आपण शिरा किंवा उपमाचा जो रवा असतो तो वापरला तर खीर आपली रवाळ होते. तर आपल्या पसंतीनुसार कोणताही रवा आपण इथे वापरू शकतो. तर इथे बघू शकताय आपली खीर कितीही छान दिसते. आपण इथे कोणताही कलर वापरलेला नाही, पण घातलेल्या गाजरमुळे याला अगदी छान कलर आलेला आहे आणि खीर अगदी स्वादिष्ट तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा व अगदी कमी साहित्यांमध्ये होते आणि घरातीलच साहित्यांमध्ये अगदी स्वादिष्ट खीर अशी तयार होते. आता खिरीला उकळी आलेली आहे, गाजर शिजायला वेळ लागत नाही, शिवाय रवा सुद्धा अगदी व्यवस्थित यामध्ये भाजलेला आहे, त्यामुळे तोही शिजायला वेळ लागत नाही आणि अगदी कमी वेळेमध्ये ही खीर बनवून तयार होते. आता गॅस बंद करूया व यावरती झाकण ठेवून अशीच थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता खीर पूर्णपणे थंड झालेली नाही, पण तरीही मी तुम्हाला वाटीमध्ये घेऊन दाखवते किती छान अशी खीर तयार झालेली आहे. खीर थंड झाल्यानंतर ती अजून घट्ट होते, त्यामुळे जशी आपल्याला खीर हवी आहे त्यापेक्षा थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे थंड झाल्यानंतर अगदी आपल्याला हवी तशी ही खीर मिळू शकते.
तर बघू शकताय किती सुंदर अशी खीर इथे तयार आहे आणि तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. आता मी इथे वाटीमध्ये खीर काढून घेतलेली आहे. गार्निशिंगसाठी हवं तर यावरून आपण वरून अजून ड्रायफ्रूट्सचे तुकडे टाकू शकतो. आता ही खीर आपण दुधापासून बनवलेली आहे, पण हवं तर आपण अर्ध दूध आणि अर्ध पाणी मिक्स करून सुद्धा ही खीर बनवू शकतो. अगदी टेस्टीच लागते. आता मी तुम्हाला इथे थोडीशी टेस्ट करून सांगते की ही खीर कशी तयार झालेली आहे. तर गरमच आहे, पण तरीसुद्धा मला खूप आवडते, त्यामुळे मी ही थ थोडीशी थंड करून खाते आणि खरंच खूपच मस्त झालेली आहे, खूप छान झालेली आहे. हलवा तर आपण नेहमीच करतो, पण अशी खीर एकदा करून पहा, खूप छान लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच सर्वांना खूप आवडते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.